नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती तुमचं. तर कसे आहात? नंबर एक, एकटे राहण्याचा आनंद घ्यायला शिका, कारण कोणीच नेहमीच तुमच्याबरोबर कायमचं असणार नाही, त्यामुळे एकटे राहायला शिका. नंबर दोन, तुमच्या जवळची सगळ्यात मोठी दौलत तुमचा वेळ आहे. ज्याला तुम्ही तुमचा हा वेळ द्याल त्याला वेळ देताना थोडा विचार करून द्या, नंतर तुम्हाला पश्चाताप करावा लागणार नाही याची काळजी नक्की घ्या. नंबर तीन, आजकाल लोक पूर्ण भरोसा जिंकून नंतर परत तो तोडून टाकतात. नंबर चार, समजूतदार माणसाचे डोके चालते आणि असमंजस माणसाची जीभ जोरात चालते. नंबर पाच, या जगामध्ये खूप प्रामाणिक बनून चालत नाही, कारण तुम्ही जेवढे दबताल लोक तुम्हाला तेवढेच दाबून ठेवण्याचा प्रयत्न करतील. नंबर सहा, बऱ्याच वेळा एक गोष्ट लक्षात येते की जो माणूस साधा, सरळ, इमानदार आहे त्याची कुणीही इज्जत करत नाही आणि जो खोटे बोलतो, बेईमानी करतो तो सगळ्यांनाच आवडत असतो. नंबर सात, जो माणूस कोणाच्याही नजरेत वाईट नाही तेव्हा समजून घ्या की तो माणूस चलाख आहे आणि तो कोणाचाच नाही. नंबर आठ, तुमचे आयुष्य तुमच्या हातात आहे, त्यामुळे त्याला चांगले बनवण्यासाठी का कधीच कोणाकडून कोणतीच अपेक्षा करू नका. जर तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवाल तर नक्कीच नैराश्य पदरात पडेल. नंबर नऊ, काही लोकांमध्ये हृदयाऐवजी कॅल्क्युलेटर बनव बन बसवलेले असतो. ते समोरच्याबरोबर हात मिळवण्याच्या आधीच हिशोब करतात की याच्यापासून मला किती फायदा होणार आहे. नंबर दहा, एका खऱ्या बुद्धिमान व्यक्तीची ओळख ही असते की त्याच्यामध्ये कधीही अभिमान आणि अहंकार नसतो. नंबर अकरा, दुसऱ्यांच्या चुका सगळ्यांनाच दिसतात, पण वेळ जेव्हा स्वतःवर येते तेव्हा लोक आंधळे बनतात. नंबर बारा, जी व्यक्ती बुद्धी सोडून भावनांमध्ये वाहत जाते त्याला कुणीही मूर्ख बनवू शकते. नंबर तेरा, पूर्ण ताकद लावा पैसे कमवण्यामध्ये, कारण पैसा सगळे काही आहे या जगांमध्ये.
नंबर चौदा, थोडा धीर धरा, कारण प्रत्येक दुःखानंतर सुखाची वेळ प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये नक्कीच येत असते. नंबर पंधरा, जगामध्ये कोण लोकांचा दृष्टिकोन बदलत आहे. जे खोटे आणि गोड बोलतात त्यांचे नाते टिकून राहते, पण जे खरे बोलतात त्यांचे नाते तुटते. नंबर सोळा, जो सगळ्यांनाच हा माझा तो माझा सांगत राहतो तो कोणाचाच नसतो. नंबर सतरा, जर वर्तमान काळात खुश राहायचे असेल तर भूतकाळाचा पश्चाताप आणि भविष्याची चिंता सोडून दिली पाहिजे. नंबर अठरा, चुकीची माणसे तेव्हाच जिंकतात जेव्हा बरोबर असणारी माणसे गप्प बसतात. नंबर एकोणीस, तुमच्यामध्ये कितीही टॅलेंट असले तरीही प्रॅक्टिस आणि प्रयत्न केल्याशिवाय ते बेकारच असते. नंबर वीस, जेव्हा कोणतीही व्यक्ती आपल्याशी परक्यासारखे वागायला लागते तेव्हा ती आपली व्यक्ती आपली कधीच वाटत नाही. नंबर एकवीस, कर्ज तर फेडता येते पण उपकार कधीही फेडता येत नाही. नंबर बावीस, लोक जिवंत माणसांबरोबर नीट बोलत नाहीत आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांना हलवून हलवून विचारतात, अरे तू बोलत का नाहीस, बोल माझ्याशी. नंबर चोवीस, कोणासाठी समर्पण करणे, त्याग करणे अवघड नाही. अवघड तर हे आहे की अशी व्यक्ती शोधणे ज्याला तुमच्या समर्पणाची कदर असेल. नंबर पंचवीस, कोणत्याही चांगल्या जागेचा शोध घेण्यापेक्षा चांगले हे आहे की तुम्ही त्या जागेला चांगले बनवा जिथे तुम्ही असतात. नंबर सव्वीस, झोपेवर आणि निंदा करण्यावर जो विजय मिळवतो त्याला पुढे जाण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. नंबर सत्तावीस, ज्याच्याबरोबर त्याच्याबरोबर तर आपण सहज लढू शकतो जे सरळ दुश्मनी करतात, पण अशा लोकांचे काय जे हसून कपट कारस्थान करतात. नंबर अठ्ठावीस, आयुष्यात काट्यांचा प्रवास आहे, धैर्य त्याची ओळख आहे. रस्त्यावर तर सगळे चालतात पण रस्ता जो बनवतो तो खरा माणूस आहे.
नंबर एकोणतीस, जर कोणी तुम्हाला टाळत असेल तर त्यांना टाळू द्या. एक गोष्ट लक्षात ठेवा, वेळ सगळ्यांचीच येत असते. नंबर तीस, जोपर्यंत कोणत्याही गोष्टीची पूर्ण माहिती नाही तोपर्यंत गप्प राहणे चांगले असते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.